आमचं सुद्धा स्वप्न आहे की ह्या तालुक्यामध्ये मित्रांनो आपला समाज एकत्र झाला पाहिजे.
अकोल्याच्या राजकारणात होणार मोठा भूकंप. माजी सभापती मारुती मेंगाळ करणार एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश. अकोले तालुक्या समाजाचे नेते मारुती मेंगाळ हे शिवसेनेत प्रवेश करणार असून अनेक मोठे नेते आपापले पक्ष सोडून मारुती मेंगाळ यांच्यासोबत शिवसेनेत प्रवेश करणार असल्याचे खात्रीलायक वृत्त आहे. आता हे मोठे नेते कोण ही उत्सुकता लागून आहे. अमृतसागर दूध संघ, अकोले नगरपंचायत, अगस्ती कारखाना यांना मारुती मेंगाळ खिंडार पाडण्याच्या तयारीत असल्याची माहिती खात्रीलायक सूत्रांकडून मिळत आहे. हजारो कार्यकर्त्यांसह शनिवारी मारुती मेंगाळ माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत प्रवेश करणार असून ते तालुक्यात कोणाला धक्का देणार हे पाहणं औचित्याचं ठरणार आहे. आदिवासी दिनाच्या दिवशी त्यांचं संघटन तालुक्यानं पाहिलं असून राजकारणाचा नवीन अंक ते सुरू करतील असे सध्या तरी दिसत आहे. वैभवराव पिचड हे मधुकरराव पिचड यांचे निधनानंतर राजकारणापासून थोडे अलिप्त दिसत आहेत. तर तालुक्यातील जनतेनं मताचे मोठे दान अमित भांगरे यांच्या पारड्यात टाकले व निसटता पराभव त्यांना पाहावा लागला होता. एवढे मतदान देऊनही त्यांनी मात्र मतदार राजाकडे पाठ फिरवली. ते तालुक्यात कुठेही फिरताना दिसत नाही आणि उलट मारुती मेंगाळ यांनी कमी मते घेतली असली तरी मतदार राजाची साथ मात्र सोडली नाही. नव्या उमेदीनं उभे राहून तालुक्यातील राजकारण गणिते राजकीय गणिते बदलून तालुक्याच्या राजकीय पटलावर मात्र टिकून असल्याचं दिसत आहे. Swarajya Mazaसाठी संपादक आबासाहेब मंडलिक, अकोले, अहिल्यानगर.
तालुक्याचा ध्यास घेतलाय विकासाचा, नाही मागे हटणार कधी हिरा आदिवासी समाजाचा. शालेय जीवनापासून रोजच करतोय समाज सेवा, शालेय जीवनापासून रोजच करतोय समाज सेवा.